चे आमदार किशोरप्पा पाटील, प्रांताधिकारी अहिरे साहेब, पी I Pawar Saheb, Bansode Saheb, Jadhav Saheb, Madhubhau Kate, Sanju Bapu Erande, Manoj Shantaram Patil, आमचे मित्र देसले, सन्मान्य व्यासपीठ. खरं तर मधुर खानदेशचं नाव चतुर खानदेश पाहिजे होतं अनिल भाऊ, पटलं सगळ्यांना? त्याचं कारण असं आहे, एका कार्यक्रमामध्ये किती कार्यक्रम, म्हणजे आपण असं ऐकलं होतं की एका कार्यक्रमामध्ये म्हणजे एका तीरामध्ये एका ह्याच्यामध्ये बाणामध्ये अनेक तीर मारले जातात आप्पासाहेब, असं ऐकलं होतं. परंतु राहुलनी एकाच कार्यक्रमामध्ये इतके कार्यक्रम घडवून आणले. वर्धापन साजरा करून घेतला, वृत्तपत्राचं प्रकाशन करून घेतलं, आईवडिलांचा सत्कार झाला, पुरस्कार देऊन झालं, अनेक पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सत्कार झालेत. पुढचा करणार आहे का अजून? आणि एवढे कार्यक्रम म्हणून मला सहज आठवलं की मधुरच्या ऐवजी चतुर खानदेश पाहिजे होतं. राहुल अतिशय जिज्ञासू आहे अनिल भाऊ, खास करून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत चला. अतिशय जिज्ञासू आहे, जी गोष्ट त्याला माहिती नसते तो चार चार दार विचारून घेतो. अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, अगदी राजकारणी कोणी असेल त्यांना कोणाला सोडत नाही. खरं तर आमच्या कृष्णापुरीची शान आहे. आणि आप्पा आमच्याकडे अजून एक वृत्तपत्र आहे, आमचं प्रमोद बारी असेल, बबलू तांबे असेल, राहुलचं वृत्तपत्र आहे, यूट्यूब चॅनल आहे आणि त्या माध्यमातून पाचोरा तालुका, भडगाव तालुक्याच्या वेगळ्या बातम्या प्रसारित करण्याचा तो काम करीत असतो. जसं या ठिकाणी आहिरे साहेबांनी सांगितलं की त्यांची भाषा अशी शुद्ध असते आणि आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की तो एक चांगला उत्तम पत्रकार पाचोरा भडगाव तालुक्यातून राज्यस्तरावर जाऊ शकतो. या सगळ्या शुभेच्छा देत असताना आपण निश्चितपणे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि जसं या ठिकाणी देशलेने सांगितलं वृत्तपत्राच्या बाबतीत, त्या बाबतीत आपण काही दूर जाणार नाही. निश्चितपणे आहिरे साहेबांनी या ठिकाणी खूप चांगली गोष्ट सांगितली की आम्ही म्हणजे पाचोराकर नागरिक किंवा पत्रकार बांधव कलाकार असतात, परंतु साहेब आपल्याला निश्चितपणे सांगेल, पाचोरा भडगाव तालुक्यातली पत्रकार असतील, राजकीय पदाधिकारी असतील, कोणी असतील, पण आम्ही लोक खुनशी नाही आहेत, मन मोकळं करून बोलून टाकतो. त्याच्यामुळे सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय पदाधिकारी कोणी का असेना, त्रास द्यायचा आमच्या कोणाचाही प्र आम्ही प्रयत्न करीत नाही. प्रगल्भ राजकारण हे पाचोरा भडगाव तालुक्याचं आहे. आपण हे सगळ्या गोष्टी मान्य केल्याच पाहिजे. आणि अजून एक विशेष राहुलचं की त्यांनी एवढा आपला छोटासा कार्यक्रम छोटासा कार्यक्रम म्हटला, परिवारचा कार्यक्रम म्हटला मान्य, पण एवढे मोठे सगळे अधिकारी एकाच कार्यक्रमावर एकाच फ्लॅटवर बसवलं हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि ते कौशल्य त्याच्यामध्ये निश्चितपणे आहे, त्याला आपण निश्चितपणे दाद दिली पाहिजे.
खरं तर आज सगळे चेहरे पाहिले तर अनेक मान्यवर, अनेक सामाजिक क्षेत्राचे पदाधिकारी आहेत. प्रवीण आहे, दत्ता आबा बसले आहेत, किशोर डोंगरे आहेत, अमोल जैन आहेत, सी ए, इकडच्या बाजूला हेमंत अण्णा आहेत, अतुल महाजन आहेत, मागच्या बाजूला सुदर्शन आहे, संतोष आहे, म्हणजे अनेक सामाजिक क्षेत्रातले डॉक्टर गोरख महाजन असतील, सामाजिक क्षेत्रातले वीस क्षेत्रातले पदाधिकारी या ठिकाणी बसले आहेत की जे Rahul Mahajan यांच्या एका फोनवरती किंवा एका पत्रिकेवरती या ठिकाणी आले आहेत. आमचे विठ्ठल माळी आहेत, असे अनेक पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते ज्याचे पाचोरा शहरामध्ये जे सक्रिय पद्धतीने काम करतात आणि सक्रिय पद्धतीने काम करत असताना खरं तर पत्रकारांना कोणी नाही म्हणू शकत नाही, पण सामाजिक कार्यकर्त्यावर एवढा कोण काही ताण घेत नाही, त्यांना काही दबाव नसतो. पण ते सुद्धा राहुलचा स्वभाव आणि राहुलची आवड बघून ते सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी हजर राहिले. बाकी महाजन परिवाराशी माझा अतिशय जुना संबंध आहे. बाबूलाल काका असतील, अनिल भाऊ महाजन असतील. मला आज आठवतं अनिल भाऊनी पत्रकारिता पाचोरा धूमधाममध्ये सुरू केली होती आणि पाचोराच्या बाहेर जायला मीच त्याला भाग पाडलं होतं, ते निश्चितपणे मला या ठिकाणी आठवतं. आणि पाचोरा सोडल्यामुळे ते खूप मोठे पत्रकार झाले. मग आ नाही काय आरोप, हे सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहे आणि आरोप प्रत्यारोप चालूच असतात. खरं तर पत्रकार बांधवांनी एकत्र आला पाहिजे. मी येता येता त्यांना सांगितलं की म्हटलं राहुल खुर्च्या इतक्या कमी ठेवल्या, म्हटलं तो मुद्दाम बोललो की आपले सगळे पत्रकार बांधव आले, म्हटलं दोनशे साठ असतील तर सगळ्या खुर्च्या पत्रकार बांधवांना लागून जातील, म्हटलं आम्ही कुठं बसायचं, असं मी त्याला बोलता बोलता बोललो. असो, पत्रकारिता हा एक वसा आणि वारसा आहे, चांगल्या पद्धतीने चालवता येतो, वेगळ्या पद्धतीने चालवता येतो, पण निश्चितपणे पाचोऱ्याची पत्रकारिता ही प्रगल्भ आहे. जर आपण चांगली गोष्ट त्यांना सांगितलं तर ते ऐकून घेतात. अशा अनेक बाबतीत आपला अनुभव आहे. एखादी बातमी निगेटिव्ह लावत असतील तर आपण जर फोन करून त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला ते समजून घेतात आणि तशाच तशी बातमी परत त्या ठिकाणी लावतात, याचा आम्हाला चांगला अनुभव आहे. अनेक ज्येष्ठ पत्रकार पण आहेत ज्यांचं नेहमी मार्गदर्शन त्यांना होत असतं. आणि ह्या सगळ्या घडामोडीतून एक राहुलसारखा चांगला पत्रकार, जो युवा पत्रकार आहे, तो आज अशा घड अशा पद्धतीने घडत असतो. पत्रकार बांधवांचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला अटेंड करावा लागतात, परंतु हा एक आगळा वेगळा कौटुंबिक कार्यक्रम अतिशय चांगला आणि दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी राहुल यांनी घडवून आणला. मी त्याला त्याच्या वृत्तपत्राच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमचे मोठे बंधू अनिल भाऊ महाजन यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
वेळेचं महत्त्व समजून थोडक्यात आणि एक मिनिटात आवरणार आहे, कारण प्रांत साहेब तसेच आमदार महोदय यांनाही अनेक मिटिंग आहेत. सन्मान्य व्यासपीठ व सर्व माझे तोलामोलाचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, जुने मित्र, सहकारी, सर्वांचे नाव घेणे शक्य नाही, त्यामुळे कमी वेळात आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करायचं आहे. आज मधुर खान्देश या वर्तमानपत्राचा वर्धापन दिवसाचा कार्यक्रमाचं संपूर्ण श्रेय हे मी राहुललाच देतो, कारण ह्या कार्यक्रमाचं त्यांनी मला फक्त सांगितलं की तू फक्त कार्यक्रमाला दादा उपस्थित राहा, बाकी काही कुठे लक्ष घालू नको. आणि मी खरोखर जसं चारधाम यात्रेवरनं आलो, दोन दिवस घरीच आराम करत राहिलो, या कार्यक्रमाची वाट बघत राहिलो, कुठल्याही कार्यक्रम ह्या कार्यक्रमासंदर्भात कुठेही लक्ष घातलं नाही. तर त्यामुळे राहुल आता मोठा झाला आहे असं समजून राहुलने हा कार्यक्रम छोट्या खानी का असेना त्याच्या शब्दाखातीर एवढ्या तोलामोलाचे अधिकारी सर्व लोक इथे आले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि खरंच राहुलने अशीच प्रगती करावी याच त्याला मी शुभेच्छा देतो. आणि राहुलला नेहमी सांगतो की पत्रकारिता करत असताना माझ्याकडनं ज्या आयुष्यात चुका घडल्या आहेत त्या चुका तू करू नको. कुठल्याही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये पडायचं नाही, वादविवादामध्ये पडायचं नाही. जेवढं काम आपलं तेवढं बघायचं. राजकीय प्रशासकीय लोकांशी संबंध जपायचे. जसे मी वरच्या पातळीवर मंत्रालय स्तरावर जपले तसे तूही खालच्या स्तरावर संबंध जप. कारण काय, प्रत्येकजण काम करत असताना चुका करत असतो, मग तो लोकप्रतिनिधी असो का शासकीय अधिकारी असो, प्रत्येकाकडनं ह्या चुका होतच असतात. आपल्या हातामध्ये कलम दिली आहे याचा अर्थ आपण कोणाचंही चरित्र हनन करायचं हे अधिकार आपल्याला कोणीही दिलेलं नाही आहेत. हे आपल्या पत्रकार बांधवांनी सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझ्या सर्व पाचोरा तालुक्यातील पत्रकार बांधवांना सल्ला आहे की थोडा उंच विचार करा, पाचोऱ्याच्या बाहेर थोडा विचार करा, तालुक्याच्या बाहेर करा, जिल्ह्याच्या बाहेर करा, राज्याच्या बाहेर थोडा विचार करा आणि एकत्रित येण्याचा प्रयत्न करा. शक्यतो वेळ निघून गेल्यावर मित्रांनो काही येत नसतं, वादविवाद सर्व इथेच असतं. सध्या परिस्थिती भयानक आहे, त्यामुळे आपल्या गावाला जपा, आपल्या परिवाराला जपा, आपल्या पत्रकारिता क्षेत्राला जपा आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण आनंदात जगूया, एवढंच मी इथे या क्षणी आपल्याला सांगतो. आणि मुंबईमध्ये पत्रकारिता करत असताना गावाकडेही माझं लक्ष असतं. सर्व जुने मित्रमंडळी सर्व मला ओळखीचे आहेतच. जर राहुल जर कुठे चुकत असला तर प्रत्येकाकडे माझा फोन नंबर आहेच, तर तुम्ही मला सांगा, मी त्याला माझ्या पद्धतीने काय त्याला सूचना द्यायची मी सूचना देईल. परंतु सर्वांना एकच विनंती आहे, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार महोदयांना, राजकीय प-, पदाधिकारी कार्यकर्त्यांना की गरिबाचं लेकरू हे सांभाळून घ्या. कुठे चुकत असलं तर त्याला थोडंसं समजून सांगा, एवढं तिथे सांगतो. आणि त्याला पा-, तुम्हाला त्याला मी मुंबईलाही ठेवू, ठेवू शकलो असतो, परंतु माझ्या आईवडिलांना मुंबई सूट होत नाही आणि आईवडिलांचं लक्ष ठेवण्यासाठी मला त्याला गावाला पाठवावं लागतं आणि गावाचाही वारसा चालवण्यासाठी गावालाही आपलं लक्ष राहावं, त्यामुळे त्याला पाचोऱ्यात ठेवलेलं आहे. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईवडील सर्वस्व समजतो, त्यामुळे आईवडिलांसारखी दैवत या देशात, राज्यात, जगात कुठेही नाही आहे. ज्यांनी आईवडील सांभाळले त्यांनी अख्खं जग जिंकलं, एवढंच मी इथे सांगतो. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद भाऊसाहेब अनिलजी महाजन. थोडेसे भावनिक झालेले होते. यानंतर आयडियल पत्रकार संघटनेचे केंद्रीय संपर्क प्रमुख.